ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाश्वत विकास हाच ध्यास, आमदार शिवाजीराव पाटील. नांदवडे-शेवाळे येथे 1 कोटी 19 लाखाच्या विकास कामाचा शुभारंभ. चंदगड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच ध्यास घेऊन सातत्याने काम करतो आहे. केवळ विकास आणि मतदारसंघाचा विचार माझ्या डोक्यात असून बाकी राजकारण मी कधीच करत नाही. त्यासाठी मी सातत्याने 4 दिवस मतदारसंघात आणि 2 दिवस मंत्रालयात असून नक्कीच मतदारसंघाचा शाश्वत विकास दिसेल, असा विश्वास आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिला.
ग्रुप ग्रामपंचायत नांदवडे-शेवाळे परिसरातील नागरिकांच्या दीर्घकालीन विकास स्वप्नांना उभारी देणारी 1 कोटी 19 लाखाच्या विविध विकास कामाचे शनिवारी 22 नोव्हेंबर भूमिपूजन आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. या विकास कामामध्ये विविध शासकीय योजनांतून मिळालेला मोठा निधी मंजूर झाला असून त्यामध्ये शैक्षणिक विकास जिल्हा वार्षिक योजना 2025-2026 मधून प्राथमिक शाळेसाठी 70,35,000 निधी मंजूर झाला आहे. तर बालविकास व पोषण विभागासाठी आमदार स्थानिक डोंगरी विकास योजनेतून नवी अंगणवाडी बांधकामासाठी 12,65,000चा निधी मंजूर झाला आहे. तसेच ग्राम सुविधा यासाठी मातोश्री ग्राम समृद्ध शेतपाणंद रस्ते योजनेतून 18 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. त्याचबरोबर दलित वस्ती सुधारणा योजनेतून 8,50,000 निधी मंजूर करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना 2025-2026 मधून 10 लाख निधी मंजूर झाला आहे. गावातील श्री माऊली मंदिरासमोर तसेच प्राथमिक शाळा नांदवडे येथे हा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी शांताराम बापू पाटील, दीपकदादा पाटील, सचिन बल्लाळ, लक्ष्मण गावडे, विशाल बल्लाळ, संदीप पाटील, सुरेश सातवेकर सह भाजपा कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.